त्या सगळ्या गुरुजींच्या चरणावर दंडवत प्रणाम करून जी काय सेवा झाली, जे काय चांगलं बोललो असेल, काय आता मी मनुष्य दोष झाले असतील, खालीवर बोलण्यात असेल, जे काय चांगले ते गुरुजींचे ऋषी इथं बसल्यामुळे ऋषींनी प्रेरणा केली ते बोलण्यात आलं. जो काय वेदाचा अर्थ कळाला असेल त्यानुसार तुम्ही तुमची सेवा चालू ठेवा. आणि जीवनामध्ये विज्ञान विज्ञानाच्या मागे लागू नका. आपले जे जुने संस्कार आहेत त्या संस्कारामध्येच आनंद आहे. आज दिवाळी होऊन गेली पण काही आनंद वाटला का? माणूस प्रत्येक जण मोबाईल मध्ये गुंतत चाललाय, कुठे आनंद राहिला नाही. हे आनंदाचा आपल्याला अनुसंधान करून देण्याचा, आनंदाचा स्मरण करून देण्यासाठीच हे ऋषींच्या जयंती आहे. एकत्र येऊन बोलणं बसणं हे बंद झालंय. सण सण वाटणं झालंय, माणूस माणसाला बोलणं झालंय. आधी लांबून लोक यायचे, आज जवळ एका घरातले लोक एकाला बोलणं झाले. म्हणून वेदाची सेवा, ह्याची सेवा, गुरूंची सेवा म्हणजे काय? मनामधला थोडा अहंकार नष्ट करा आणि एकत्र या. कुटुंब व्यवस्था ही आपल्या संस्कृतीचा आधार आहे. त्याच्यामध्ये जो आनंद आहे तो असं प्रवचन कीर्तन हे तर श्रवण केले पाहिजे, पण जास्त वेदांत श्रवण केल्यानंतर काय होतं, सगुण गेले ब्रह्मज्ञानी आणि निर्गुण गेले संदेहाने. ब्रह्मज्ञान ब्रह्मज्ञानाच्या मागे लागलो, ध्यान धारणा ह्याच्यामुळे काय गेलं, आपण देवाची पूजा सुद्धा नीट करत नाही. आपण कुलदेवतेची उपासना हीच आपल्या जीवनाचं कल्याण करणार आहे. अहो ऋषीमुनींनी घालूनच त्याच्यामुळे दिली. आणि दुसरं म्हणजे सगुण निर्गुण, निर्गुण निर्गुण म्हणता म्हणता आपण सगुणाला विसरलो. आणि निर्गुणाचं तरी आपल्याला कळतं का? निर्गुण आपण सांगू शकतो का? त्याच्यामुळे कुटुंब व्यवस्था, आपले जे ऋषी कुलधर्म कुलाचार्य परंपरा आहेत, हे जतन करून जो आनंद प्राप्त होतो तोच सर्वोच्च आनंद आहे. आणि हे सांगण्यासाठीच ऋषी मुनी आहेत. म्हणून ह्या सगळ्या संस्कृतीचा जर का पाया जर का कोण असेल तर ते ऋषी आहेत. म्हणून ह्या ऋषींचं ऋण फिटूच नाही, फिटत सुद्धा नसतं. आणि आपली सुद्धा अशी अपेक्षा पाहिजे की कधी फिटू नये. तीन ऋण आपल्यावर सांगितले, देवऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण. त्याच्यामध्ये ऋषींचं सुद्धा ऋण आहे. ऋषींचं ऋण उतरवण्यासाठी शास्त्राने सांगितलंय सद्ग्रंथांचं वाचन करावं. हे सद्ग्रंथांचं वाचन नेहमी करत राहा. कोणता ग्रंथ आहे तो आपल्या परंपरेनुसार निवडा आणि सद्ग्रंथाचं वाचन आपल्या नातवाला बसून दररोज संध्याकाळी करत जा. हीच आपली भगवंताची वेदाची सेवा आहे. आणि वेदाच्या मंत्राचा श्रवण करत जा. आणि एवढं बोलून मी माझं वाकपुष्प याज्ञवल्क्य ऋषींच्या चरणी अर्पण करून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.
खरोखर खरोखर एकदम मार्मिक आणि आपल्या सर्वांना कळेल असं गुरुजींनी उदाहरण देऊन आपल्या सर्वांना याज्ञवल्क्य जयंती, याज्ञवल्क्यांचे चरित्र आणि वेदांचं महत्व समजवलं आहे. ज्यांचं नावच वैभव आहे, वेदाध्ययन केलंय आणि ज्यांनी नावाप्रमाणेच वेदांतावरती वैभव मिळवलंय, अशा वैभव गुरुजींचा आपल्या सर्वांना सन्मान करायचा. त्याआधी आपण सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजून गुरुजी.